वडिलोपार्जित प्रॉपर्टी किंवा बुडीत प्रॉपर्टी म्हणजे काय, तर वडिलोपार्जित येणारे प्रॉपर्टी असेल, एखाद्याने एखाद्याला दत्तक घेतलेलं असेल किंवा एखाद्याची बुडीत प्रॉपर्टी जी तुम्ही विकत घेणार असाल किंवा त्याची खरेदी करणार असाल आणि त्याबद्दल तुम्हाला खूप सारे प्रश्न असतील की त्याच्याबद्दल तुम्हाला जी संपत्ती प्राप्त होते त्याबद्दल तुम्हाला कोर्ट कचेरी होऊ नये, कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडायचं नाही आणि ती जर घेतली तर ती लखलाभी व्हावी, म्हणजे तुम्हाला त्याचा शाप किंवा त्याचा काही वाईट परिणाम तुमच्यावर होऊ नये यासाठी काही उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मुख्य म्हणजे ती घेण्याआधी बुडीत व्यक्तीची आहे का ते सुरुवातीला पाहावे. बुडीत व्यक्तीची म्हणजे काय, तर त्या व्यक्तीला ती व्यक्ती मेल्यानंतर किंवा त्याच्या निधनानंतर त्याला मुलगा मुलगी असे काहीही मूलबाळ नाहीये, ती संपत्ती घेणाऱ्याला बुडवते असा आपला समज आहे, म्हणजे लोकांचा समज आहे. त्यामुळे ती बुडीत व्यक्तीची आहे का ते सुरुवातीला पाहावे. आणि जर तुम्हाला समजा ती अशी घेण्याची वेळ आली किंवा तुम्ही अशी बुडीत संपत्ती घेणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या बुडीत व्यक्तीच्या नावे त्र्यंबकेश्वरला त्रिपिंडी शास्त्र किंवा नारायण नागबली विधी करायचा आहे. कारण कोणतीही संपत्ती मिळवताना प्रत्येक व्यक्ती हा खूप कष्ट करतो, तो आपल्या मुलाबाळांसाठी कष्ट करतो, आपल्या लोकांसाठी कष्ट करतो आणि ती ही संपत्ती जर त्याने अशीच कोणालाही द्यायची म्हटली तर प्रत्येकाचं मन हे हेलकावणार किंवा प्रत्येकाच्या मनाला काही ना काहीतरी वाटतं. त्यामुळे जर ती संपत्ती आपण दुसऱ्याला दिली तर आपलं मन त्याच्यामध्ये अडकलेलं असतं, आपला निराशपणा त्याच्यामध्ये असतो. त्यामुळं काय होतं तर अशा प्रकारची जी बुडीत संपत्ती असते किंवा दत्तक संपत्ती असते, ही संपत्ती घेतल्यानंतर आपल्याला त्याचा काही ना काहीतरी तोटा होतो. त्यामुळे त्याच्या आधी त्या संपत्तीसाठी काहीतरी उपाय करणं जरुरीचं असतं, कारण ते आपल्याला लाभावी, आपल्यावरती त्याचा वाईट परिणाम होऊ नये किंवा नकारात्मक परिणाम आपल्यावरती होऊ नये. म्हणून काय करायचं, जर एखाद्या बुडीत व्यक्तीची संपत्ती जर घेतली तर त्याच्यासाठी त्रिपिंडी शास्त्र किंवा नारायण नागबल्ली विधी करायचा त्र्यंबकेश्वरला. आणि जर ती व्यक्ती मृत असेल तर त्याचे न चुकता श्राद्ध करावे. तसेच हयात असेल तर त्या व्यक्तीची चांगली काळजी घ्यावी आणि तसेच त्या संपत्तीमधून तुम्हाला काही इन्कम होत असेल तर काही हिस्सा त्या व्यक्तीच्या नावे ठेवावा. हे उपाय आवर्जून करावे. त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे जिवंत असेल तर सांभाळावे, म्हणजेच ती व्यक्ती जर हयात असेल तर त्याची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी, त्याला काही कमी पडू देऊ नये. आणि जर ती व्यक्ती मृत असेल तर त्याचे न चुकता श्राद्ध करावे. तसेच त्या व्यक्तीच्या नावे त्र्यंबकेश्वरला त्रिपिंडी शास्त्र किंवा नारायण नागबल्ली हे विधी आवर्जून करावा.
आणि त्या व्यक्तीला आपल्या संपत्तीमधून, इन्कममधून काही ना काही त्या व्यक्तीला हिस्सा आपल्या त्या व्यक्तीच्या नावे ठेवावा. हे उपाय आवर्जून करा. तुम्हाला वडिलोपार्जित प्रॉपर्टीचा किंवा बुडीत प्रॉपर्टीचा धोका होणार नाही, तुमच्यावरती कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.